आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
खासदार खान, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्याकडून उर्स परिसराची पाहणी. परभणी शहरातील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले हजरत सय्यद शाह तुराबुल हक दर्गा उर्साच्या कालावधीत भाविकांना आवश्यक सर्व सुविधा मिळाव्यात यासाठी आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी मंगळवार रोजी खासदार फौजिया खान मॅडम, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संजय पाटील यांनी दर्ग्याला भेट देऊन परिसराची पाहणी केली. जिल्हाधिकारी यांनी भाविकांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही यासाठी अधिकाऱ्यांना सूचना केल्या. उर्स परिसरात थाटण्यात येणाऱ्या दुकाने, रस्ते, वीज, पार्किंग, वाहतूक व्यवस्था, सी सी टी व्ही कॅमेरे, अग्निशामक पथक, स्वच्छता आरोग्य पथक या सर्वांचे व्यवस्थापन नियोजनानुसार करावे. भाविकांना जाण्या येण्यासाठी रस्ते रुंद ठेवावेत, जेणेकरून मोठ्या प्रमाणात गर्दी होणार नाही. सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. यावेळी वक्फ बोर्ड, आरोग्य विभाग, महावितरण, अग्निशमन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पारवा आखाड्यावर दरोड्यातील आरोपी पोलिसांच्या ताब्यात. परभणी तालुक्यातील पारवा शिवारातील आखाड्यावर दरोडा व सामूहिक अत्याचार प्रकरणात स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने एका दरोडेखोरास औरंगाबाद जिल्ह्यातील वाळूज येथून ताब्यात घेतले आहे. परभणी तालुक्यातील पारवा शिवारात शेत आखाड्यावर दरोडा टाकून शेतमजुरांच्या कुटुंबियास बेदम मारहाण करण्यात आली होती. तसेच एका महिलेवर सामूहिक अत्याचार करून सोने चांदीचे दोन लाख सहा हजार रुपयांचे दागिनेही लंपास करण्यात आले होते. या प्रकरणात पोलिसांनी शोध सुरू करून नऊ पथके तपास कामात लावली होती. गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस उपनिरीक्षक चट्टे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जक्केवाड, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, शंकर गायकवाड, किशोर चव्हाण यांच्या पथकाने वाळूज येथून एका आरोपीस ताब्यात घेतले. त्याच्या साक्षीदारामार्फत दरोडा टाकल्याची माहिती कळाल्यानंतर अन्य गुन्हेगारांना ताब्यात घेण्याकरिता कारवाई सुरू करण्यात आली आहे. शोध मोहिमेत ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्यासह पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक मुत्तेफोड, पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, अजित बिराजदार, चंदनसिंग परदेशी, अंमलदार चट्टे, जक्केवाड, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, शंकर गायकवाड, फारुकी जमीरुद्दीन, किशोर चव्हाणसह आदींनी परिश्रम घेतले.
राष्ट्रवादीच्या परभणी ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी आमदार राजेश विटेकर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या परभणी ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या स्वाक्षरीने व पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या हस्ते आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी मंगळवार रोजी आमदार राजेश विटेकर यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे परभणी शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांची उपस्थिती होती. हळदी कुंकूच्या कार्यक्रमात शिवाजी महाराजांचा देखावा. गंगाखेड तालुक्यातील महातपुरी येथील वेदांत नॅशनल स्कूलच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी वेदांत नॅशनल स्कूलमध्ये मकर संक्रांतीचे औचित्य साधून शाळेमध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. अतिशय सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मापासून तर मृत्यूपर्यंतचा देखावा साकारला. महिलांनी जिजाऊ व्हावे व शिवरायप्रमाणे आपल्या मुलांना घडवले पाहिजे हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक भोसले व सचिव सुप्रिया भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हा देखावा साकार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या आईने या कार्यक्रमाचा आनंद घेतला व उखाणा घेऊन आनंदही व्यक्त केला. हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी Kamble madam, Vidhate madam, Waghmare madam, Bansode madam, Niras madam, Parekar madam, Giri madam, Shinde madam व कलाकार विश्वनाथ कांबळे व वेदांत नॅशनल स्कूलचे शिक्षक कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. हातनूर जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा. सेलू तालुक्यातील बालूर येथील जवळ असलेल्या हातनूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे शहात्तरवा भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनींची गावातील मुख्य रस्त्यावरून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक एस जी राठोड यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एस जी राठोड होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच महेंद्र गाडे, भारतीय सैन्य दलातील निवृत्त अधिकारी captain J P Sharma, K K Mahajan, Sadashiv Paud, Dnyaneshwar Kowale, Maruti Bhise, captain Ramesh Kakade आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त शालेय स्तरावर विद्यार्थ्यांसाठी विविध क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेतील विजेत्यांना प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक व संगीत कलाचे प्रदर्शन करून उपस्थितांची दाद मिळवली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक बालाजी आंधळे या विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजली आंधळे या विद्यार्थिनींनी केले, तर आभार साक्षी आंधळे या विद्यार्थिनींनी मानले.
यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपक आंधळे, उपाध्यक्ष पूजा सज्जन, ग्रामसेवक जयस्वाल, उपसरपंच सुधाकर रोकडे, पोलीस पाटील रामचंद्र पारवे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी के S Bele, K D Chinchane, K V Purnale, S V Lagude, G S Phutane, B V Golhare, S V Murekar आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले. अभिजात मराठी भाषेला समृद्ध परंपरा अरविंद सागर. अभिजात मराठी भाषेला महानुभाव साहित्य, संत साहित्य, वखर वाङ्मय, कविता, कथा, कादंबरी साहित्याची समृद्ध परंपरा आहे, असे प्रतिपादन गांधी विद्यालय परभणी येथील शिक्षक गझलकार अरविंद सगर यांनी मराठी भाषेचे वैभव या विषयावर सेलू शहरातील नूतन विद्यालयाच्या मराठी भाषा विभागाच्या वतीने मराठी भाषा संवर्धन पंधरवडानिमित्त सत्तावीस जानेवारी सोमवार रोजी आयोजित व्याख्यानात केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक संतोष पाटील होते, तर व्यासपीठावर मराठी भाषा विभाग प्रमुख डॉक्टर सुरेश हिवाडे सर यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना अरविंद सगर म्हणाले की, विज्ञान तंत्रज्ञानाचे शोध मराठी भाषेत लागावेत, विज्ञानाचे शब्द मराठीत लिहिले जावेत. काळानुसार भाषेत बदल होणे हे भाषेच्या जिवंतपणाचे लक्षण आहे. मराठी भाषा ही नदीच्या प्रवाहासारखी आहे. काळानुरूप अनेक शब्द मराठी भाषेत समावले आहेत. मराठी भाषेचा गोडवा अविष्ट असून मराठी भाषा ही काळजाचा ठाव ठेवणारी आहे. अरविंद सगर यांनी सादर केलेल्या कवितेला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. परभणी कृषी विद्यापीठात होत असलेल्या गौण खनिजाची चौकशी करण्याची मागणी. परभणी शहरातील कृषी विद्यापीठात मागील काही महिन्यापासून मोठ्या प्रमाणात गौण खनिज उत्खनन सुरू आहे. त्यामुळे विद्यापीठ परिसरात असलेली वन्यजीव, प्राणी, पक्षी यांच्या नैसर्गिक अधिवासात मोठे बदल घडत येत असून त्याचा प्रतिकूल परिणाम इथल्या वन्यजीवावर देखील होणार आहे. शिवाय पाण्याचे स्रोत यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात बदल घडून येऊ शकते. विद्यापीठाचा मूळ उद्देश शिक्षण, शेती, संशोधन व शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी करण्यात आला असून अनेक गावच्या शेतकऱ्यांनी आपल्या जमीन या उद्देशासाठी विद्यापीठाला दिल्या, परंतु विद्यापीठात अशा पद्धतीत गैरकाम होत आहे ही अत्यंत खेदजनक बाब आहे. याबाबत विद्यापीठ प्रशासन कुठल्याही आधारे हे करत आहे हा प्रश्न पडतो. या प्रकरणाची गंभीर दखल घेत तत्काळ चौकशी करावी व दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी राज्यपाल यांच्याकडे निवेदनाद्वारे गोविंद गिरी यांनी केली आहे.
हजरत अबूबकर सिद्दीक उर्दू प्राथमिक शाळेत ऑलिम्पियाड परीक्षा. आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी मंगळवार रोजी जिंतूर शहरातील हजरत अबूबकर सिद्दीक उर्दू प्राथमिक शाळा येथे राज्य ऑलिम्पियाड परीक्षा घेण्यात आली, ज्यामध्ये शाळेतील एकूण सोळा विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये संपूर्ण डिव्हिजनमध्ये मेरिट लिस्टमध्ये शाळेचे सहा विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये आणि गोल्ड मेडलिस्ट ठरले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक माबूद कुरेशी व ऑलिम्पियाड परीक्षा विभाग प्रमुख मोहम्मद शमशीर पटेल, नुजहत मॅडम, ऑलिम्पियाड डिव्हिजन विभाग प्रमुख शेख जमीर यांनी परीक्षेसाठी परिश्रम घेतले. शाळेचे मुख्याध्यापक माबूद कुरेशी यांच्या हस्ते उत्तीर्ण सर्व विद्यार्थी शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. शाळेच्या वतीने व डिव्हिजन विभाग प्रमुख यांच्यातर्फे मुख्याध्यापक माबूद कुरेशी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळीचे यावेळी शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. स्मृतिचिन्ह आणि गोल्ड मेडलिस्ट प्राप्त विद्यार्थी शेख ताहेर इफ्तिखार, शेख उम्मे हबीबा शफी, मिर्झा फैज मंजूर बेग, अलीना नझीर कुरेशी, महेक शेख इसाक, जुलेखा साजिद खान यांचा समावेश आहे. जिंतूर शहरातील नागरी समस्या सोडविण्याची मागणी. जिंतूर शहरातील नागरिकांना विविध समस्यांचा सामना करावा लागत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. त्या समस्या प्राधान्याने सोडवण्यात याव्या या आशयाचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्व माजी नगरसेवक व पदाधिकारी यांच्याकडून मुख्याधिकारी नगरपालिका जिंतूर यांना आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी मंगळवार रोजी देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की जिंतूर शहरात घाणीचे साम्राज्य झाले असून गेली तीन महिन्यापासून नाल्या सफाई केल्या नाहीत. त्यामुळे नाल्यातील घाण पाणी रस्त्यावर येऊन नागरिकांमध्ये आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जिंतूर शहरातील संपूर्ण नाल्या स्वच्छ करण्यात याव्या. जिंतूर शहरात रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर कचरा साचत असून घंटागाडी प्रभागात आठ आठ दिवस येत नसल्याने ओला कचरा व सुका कचऱ्याचे ढिगार मोठ्या प्रमाणावर साचत असून शहरात दुर्गंधी पसरत आहे. त्यासाठी घंटागाडी दररोज प्रभागात येऊन कचरा उचलण्यात याव्या व शहरात रस्त्यावर कचऱ्याचे ढिगार तत्काळ उचलण्यात यावेत. मुख्य रस्त्यावरील व वस्तीमधील स्ट्रीट लाईट बंद पडले असून रात्री सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत आहे. महिला व नागरिक यांच्यामध्ये असुरक्षिततेची भीती निर्माण झाली असल्याने रस्त्यावरील व वस्तीमधील स्ट्रीट लाईट तत्काळ सुरू करण्यात याव्या. जिंतूर शहरातील प्रभाग क्रमांक दहामधील नामदेव नगर व प्रभाग क्रमांक पाचमधील जमदार गल्ली, जामा मस्जिद परिसर तसेच प्रभाग क्रमांक दहामधील आझम कॉलनी येथे जुनी वस्ती मोठ्या प्रमाणावर असून नागरिक मोठ्या प्रमाणावर स्थायिक आहे. या भागाचे नवीन पाणी पुरवठा योजनेअंतर्गत सदर इस्टिमेटमध्ये गुगल ॲपद्वारे सर्वेक्षण करून डी पी प्लॅनमध्ये काम समाविष्ट केलेले आहे. परंतु आजपर्यंत सदर काम पूर्ण न झाल्याने नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या संकटाचा सामना करावा लागत आहे. जिंतूर शहरात दहा दहा दिवस पाणी सुटत नसल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. त्यासाठी शहरात नियमित पाणी पुर पुरवठा करण्यात यावा. घरकुल योजनेअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी घरकुल योजना व इतर सर्व योजनांच्या लाभार्थ्यांना बांधकाम पूर्ण झालेले असून देखील सहा सहा महिने हप्ते टाकले जात नाही. त्यासाठी सर्व योजनेतील घरकुल लाभार्थ्यांचे हप्ते तत्काळ टाकण्यात यावे, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.